नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या नवीन नाटकाच्या लेखनासाठी पुण्याजवळील एका फार्म हाऊसवर आपल्या कुटुंबासह राहायला गेलेला आहे. तेथे एके दिवशी अचानक त्याच्यावरती संकट कोसळतं. त्याचा विश्वासू नोकर कांचा आणि त्याचा आवडता कुत्रा टायगर हे दोघेही नाहीसे होतात. त्याच्या घरातून त्याच्या दोन बंदुका चोरीला जातात आणि त्याचा टेलिफोन आणि त्याची कार ही नादुरुस्त केली जाते. या सगळ्या प्रकारामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये आणि त्याचे कुटुंब तेथून पळून जाण्याच्या विचारात आहे. इथे दुसरीकडे मुंबईत एक पूर्वीचा नावाजलेला गुंड मोहिनीराजन मुदलियार हा आता त्याचे सगळे गैरधंदे सोडून एक सुरक्षित शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या पैशाची गुंतवणूक करणारा त्याचा वकील ॲडव्होकेट बानी हा आत्महत्या करतो आणि त्यामुळे मोहिनी राजनला समजतं की ॲडव्होकेट बानी यांनी त्याचे 8 कोटी रुपये उडवलेले आहेत. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ होतो. 8 कोटी रुपये कुठल्याही परिस्थितीत कमवायचे या भावनेतून तो एक मोठा गुन्हा करण्यासाठी सज्ज होतो. यासाठी तो त्याचा पूर्वीचा साथीदार रहमत खान याला बोलवून घेतो आणि त्याला सगळी योजना समजावून सांगतो आणि त्याला 2 ते 3 धडाडीचे शरीर यष्टीने ताकदवान असे गुंड शोधायला सांगतो. त्याप्रमाणे रहमत खान त्याच्या माहितीतील जुळे भाऊ बहीण बिल्ला आणि किटी यांना निवडतो आणि त्यांना मोहिनी राजनकडे घेऊन येतो. परंतु रहमत खान जेव्हा मुंबईत एअरपोर्टवरती आलेला असतो त्यावेळेला CBIचे एक चतुर धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे रहमत खानला आणि मुदलियारला भेटताना पाहतात. त्यावरून त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी ते सुरू करतात. इथे मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना त्यांचा प्लॅन समजावतो आहे. तो शहरातील अब्जाधीश बलवंतराय ठकराल याच्या मुलीचं मिनू ठकराल हिचं अपहरण करून खंडणी मागण्याचा त्याचा कट रचतो. मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना कटात सामील करून घेतो. या कटाचा एक भाग म्हणून तो पुण्याजवळील पिरंगुट येथील एका फार्म हाऊसवर या किडनॅप केलेल्या मुलीला ठेवायचं ठरवतो. या सगळ्या गुन्ह्यामध्ये तो प्यादं म्हणून एक प्रतिथयश लेखक नाटककार रघुवीर उपाध्ये याचा वापर करण्याचा ठरवतो. या सर्व प्लॅननुसार तो त्या मुलीचं अपहरण करतो. तसेच त्याच्या माणसांकरवी तो आता रघुवीर उपाध्ये याच्या फार्म हाऊसवर त्यांनी कब्जा मिळवून त्यांच्यावरती आपली पकड जमवलेली आहे. रघुवीर उपाध्ये व त्याच्या पत्नी व छोट्या बाळाला एका स्टडी रूममध्ये बंद करून ठेवतात. तसेच बिल्ला त्याच्या नोकराचा खून करून त्याला पुरून टाकतो आणि कुत्र्याला देखील मारून त्याला पुरून टाकतो. आपला प्लॅन व्यवस्थित चालला हे पाहण्यासाठी मोहिनी राजन मुदलियार हा देखील आता फार्म हाऊसवर आलेला आहे आणि तो रघुवीर उपाध्ये याची भेट घेऊन त्याला आपला प्लॅन सांगतो आणि बलवंतराय ठकराल याची भेट घेऊन त्याला काय सांगायचंय हे समजावून सांगतो. आणि मोहिनी राजन याच्या सूचनेनुसार रघुवीर बलवंतराय ठकराल याला भेटलेला आहे. त्याला सर्व परिस्थिती सांगून 8 कोटी रुपयाच्या बँकच्या हुंड्या देण्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता बलवंतराय ठकराल यांनी इन्स्पेक्टर इनामदारांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना सर्व माहिती देऊन शोध घेण्याची त्यांनी विनंती केलेली आहे. त्यानुसार inspector Inamdar, sub inspector Katdare, sub inspector Sahay आणि स्टाफ हे सगळेजण आता अपहरणकर्ते यांच्या शोधात गुंतलेले आहेत. आता तपासादरम्यान इन्स्पेक्टर इनामदार यांना समजलेलं आहे की या सर्व कटामागे मोहिनी राजन आहे. त्याच्या तपासासाठी ते स्वतः आणि सब इन्स्पेक्टर काटदरे, सहाय हे सर्व ऑफिसर्स आता मोहिनी राजन आणि त्याची टोळी याच्या मागे लागलेले आहेत. इथे रहमत खान याला त्याच्या आईची सतत आठवण येत असल्याने तो फार्म हाऊस सोडून दूरवर असलेल्या एका टेलिफोन बूथमधून आईची तब्येत विचारण्यासाठी नर्सिंग होममध्ये फोन करतो, पण त्याला त्याच्या आईचं निधन झाल्याचं कळतं आणि तो विमनस्क अवस्थेत आता फार्म हाऊसवर परत आलेला आहे. या कथेचा आता पुढील भाग. रहमत खान तासाभरातच फार्म हाऊसवर परतला. हॉस्पिटलमधून जेव्हा त्याला त्याच्या अम्मीच्या अमिनाबीच्या मृत्यूची बातमी कळली तेव्हा तो फार खचला होता. टेलिफोन बूथमधून बाहेर पडताच त्यानं गाडी मुख्य रस्त्यावर आणली आणि एकांत जागा पाहून थांबवली. आपलं डोकं त्यानं स्टिअरिंग व्हीलवर टेकून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. काही क्षण अश्रू ढाळल्यानंतर त्यानं आपले डोळे कोरडे केले आणि खिशातून सिगरेट पाकिट काढून सिगरेट घेऊन शिलकावली. 2-3 झुरके घेतल्यानंतर त्याला थोडंसं हलकं वाटलं. पुढच्या क्षणी त्याला जाणवलं की अम्मीच्या मरणाचं आता त्याला काहीच वाटत नाहीये. प्रथम त्याला वाटू लागलं की आता तो त्याच्या इच्छेनुसार आपलं आयुष्य व्यतीत करू शकेल. कुठलं काम करायचं कुठलं नाही याबद्दल आता त्याला अम्मी बरोबर विचारविनिमय करण्याची गरज नाही. या अचानक अशा वाटण्यानं तो चमकला. आपल्यामधल्या या नव्या बदलामुळे आपल्या भविष्यावर काय परिणाम होणार हा प्रश्न त्याच्या मेंदूत भुणभुणू लागला. 48 वर्षाचा रहमत खान अद्यापि अविवाहित राहिला होता. कुठली मुलगी पसंत केलीच तर अमिनाबी ती नाकारत होती. अम्मीच्या जी हुजुरीमध्ये त्यानं बरीच वर्ष घालवली होती. अमिनाबी जणू त्याच्यावर एक प्रकारे शासन चालवत होती. कधी कधी ती खूप अतिरेक करे, अनेक सूचना देऊन हैराण करत असे. आपले कपडे रोजच्या रोज बदललेच पाहिजे, जास्ती दारू पिऊ नये, दारूचे दुष्परिणाम, पैसा जपून कसा वापरायचा, असं बरंच काहीतरी सांगत असे. हे सगळं आपल्या भल्यासाठी ती सांगते हे मनावर सातत्याने बिंबवलेल्या रहमत खानचं आयुष्य तिच्या इच्छेनुसार जगण्यात गेलं. तो तिच्या मर्जीनुसार जगत होता. पण आता आता मला विचारणारं, टोकणारं, हटकणारं कोणी नाही. 25 लाख मिळाल्यानंतर मी माझं आयुष्य माझ्या इच्छेने, माझ्या मर्जीने हवं तसं जगेन. या विचारात घडलेल्या रहमत खानला अचानक मोहिनीराजांचं स्मरण झालं. आजपर्यंत मी दुसऱ्यांच्या इशाऱ्यावर काम करत राहिलो, नाचत राहिलो. आम्हीपासून जेव्हा दूर राही तेव्हा मोहिनीराजन माझ्यावर अधिकार गाजवत होता आणि नकळत पसंत नापसंतीचा प्रश्नच नव्हता. मला त्याच्या इच्छेनुसार चालावं लागत होतं. पण एक मात्र खरंय, त्याच्या हुकमाखाली माझी नेमबाजी कधीच चुकली नाही. जेव्हा तो रिटायर झाला, गुन्हेगारी जगतातून बाहेर पडला, तेव्हा मी माझ्या मस्तीनं स्वतःच एका दरोड्याचा प्लॅन आखला होता आणि त्यात मी रंगेहात पकडलो गेलो. मोहिनी राजनशिवाय आपलं काय होऊ शकतं याचा जबरदस्त अनुभव तुरुंगातील हवा खाताना मी घेतला. मी काम तर फत्ते करू शकतो, पण एखादी योजना आखणं, शास्त्रशुद्ध योजनेचं आयोजन करणं मला कधीच जमलं नाही, जमतही नाही. पद्धतशीर बिनचोक योजना आखणं मोहिनीराजनच करू जाणे.
आता परत त्यानं आपला जुना व्यवसाय सुरू केलाय आणि माझ्यावर हुकूम गाजवतोय. म्हणजेच मोहिनीराजांनी योजना आखली असेल आणि ती मी कार्यान्वित करायला घेतली तर अयशस्वी होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. 25 लाख रुपये, माझं आयुष्य बदलेल. मोहिनीराजन मला 25 लाख देणार, याचाच अर्थ तो या प्रकरणात 7-8 कोटी रुपये तरी कमवणारच. म्हणजे तसं पाहायचं झालं तर हा माझ्यावर अन्यायच आहे. त्यानं केलेली ही अपहरण योजना त्याचीच जरी असली तरी त्यानं तयार केलेली कुठलीही योजना सहसा अयशस्वी झाली नसली तरी ती कार्यान्वित मीच करतो. जर दुर्दैवाने काही ओढवलं तर कुऱ्हाड माझ्यावरच कोसळणार. पकडला गेलो तर मीच पकडला जाणार आहे. मोहिनीराजन काय पळून जाईल, भूमिगत होऊन जाईल. खरंच मोहिनीराजन माझ्यावर अन्याय करत आहे. जोखीम मी उचलणार आणि कोट्यावधी तो लाटणार. एवढ्या मोठ्या आणि जोखमीच्या कठीण कामासाठी फक्त 25 लाख? नाही नाही, मी त्या मोहिनीराजनला स्पष्ट सांगेन की हा व्यवहार 50-50 कर. विचारांच्या या उलट्या सुलट्या गुंत्यात गुरफटलेल्या रहमत खानच्या हे मात्र लक्षात आलं नाही की तो मोहिनीराजनला व्यवहार सरळ 50-50 म्हणण्यास तयार कसं करणार होता. या प्रश्नाविषयी पूर्णतः अनभिज्ञ असलेल्या रहमत खाननं फार्म हाऊसच्या दिशेने गाडी वळवली. रहमत खान धूर्ततेचं एक मूर्तिमंत चित्रच. धूर्तता त्याच्या नखशिखांत भरली होती आणि यावेळी त्याची ती धूर्तता कामास आली होती. शांतीप्रसाद फार्म हाऊसच्या अंगणात रहमत खाननं फियाट उभी केली त्या क्षणी त्याच्या अंतर्मनानं त्याला सावध केलं. काहीतरी काळंबेरं कारस्थान इथं शिजतंय, त्याच्या मनानं सांगितलं. बराच वेळ तो गाडीत बसून होता. त्याचं लक्ष वरांड्याकडे होतं. कठड्यापाशी मीनू आणि किटी उभ्या होत्या. मीनू ठकरालच्या अंगावर नवे कपडे होते आणि तणावपूर्ण नजरेने ती रहमत खानकडे बघत होती. बिल्ला मात्र कुठे दिसत नव्हता. रहमतनं ताडलं की काहीतरी गडबड नक्कीच आहे. तो कारमधून बाहेर पडला. अविचलित भाव चेहऱ्यावर ठेवत त्यानं आपल्या कोटाची बटणं काढायला सुरुवात केली. जणू त्याला खूप उकडत होतं. परंतु त्यानं आपला कोट अशा पद्धतीने काढला होता की गरज लागली तर कोटाच्या आतल्या कप्प्यातील ऑटोमॅटिक रिव्हॉल्वर त्याला झटकन बाहेर काढता येईल. रहमत हळूहळू वरांड्याच्या पायऱ्याजवळ आला आणि पायरीवर पाय ठेवता ठेवता त्यानं विचारलं, सगळं ठीकठाक आहे ना? त्याची नजर किटीच्या चेहऱ्यावर स्थिर होती. किटीनं एक उडती नजर मिनूवर फेकली आणि दुसरीकडे पाहू लागले. सगळं ठीक आहे. ठीक नसायला काय झालं? तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून रहमत खान बेचैन झाला. त्या क्षणी त्याच्या नजरेतून सुटले नाहीत ते तिच्या गालावरचे सणसणीत वळ, निळसर काळसर वळ. बिल्ला कुठे आहे? रहमतचा स्वर किंचित कठोर होता. आत आहे. त्याच्याकडे न पाहताच किटीनं उत्तर दिलं. किटीचं बदललेलं वर्तन पाहून रहमत खानच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. संशयानं तो तिच्याकडे पाहू लागला.
त्याचवेळी बिल्ला जो दारात येऊन उभा राहिला. त्यानं काळी चामड्याची पॅन्ट घातली होती आणि त्याच्या ओठावर हास्य होतं. तू आलास? त्यानं हसूनच रहमतला विचारलं. मिसेस उपाध्ये कुठे आहेत? आज आहेत आपल्या पिल्लाजवळ. त्या क्षणी रहमतच्या लक्षात आलं की बिल्लानं आपला एक हात पाठीमागे केलाय. मी नसताना काही असलं तसलं तर घडलं नाही ना? काही गडबड? हा, काही तसा काही गडबड घडण्याचा प्रश्न नाही. बोलता बोलता बिल्ला रहमतच्या जवळ येऊ लागला. त्याचवेळी रहमत खाननं डोळ्याच्या कोपऱ्यातून किटीची हालचाल पाहिली. बेपर्वाईचा अभिनय करत ती सुद्धा हळूहळू त्याच्याजवळ येत होती. तू हात पाठीमागे का लपवलाय? काय तुझ्या हातात? रहमतनं किंचित कठोर स्वरात प्रश्न केला. तुला संशयानं झपाटलंय असं उत्तरत बिल्ला रहमतच्या पुढे येऊन उभा राहिला. रहमतला पोलीस कधीच साधासुद्धा गुन्हेगार समजत नव्हते. त्यानं आपलं अधिकांश आयुष्य आपली अम्मी अमिनाबी आणि बॉस मोहिनी राजांच्या इशाऱ्यावर नाचत घालवलं होतं. तरी तो आपलं आत्मरक्षण निश्चितच करू शकत होता. तो नंबर 1च्या गुन्हेगाराचा खास उजवा हात होता. अर्थात नंबर 1 होता. संकट येताच तो हिरव्यागार गवतात लपलेल्या हिरव्या सापासारखा आपल्या शत्रूवर झडप घालत असे. आपल्या गुन्हेगारी जीवनात त्यानं अनेक उद्धट बिथरलेल्या गुंडांना आपल्या अखत्यारीत ठेवले होते, नियंत्रित केले होते. ते असे गुंड होते की जे नुसत्या इशाऱ्यानं मरण्या मारण्यासाठी तयार होत असत. त्यानं आपल्या दक्षतेला कधीच गंज चढू दिला नव्हता. बिल्लानं मागे लपवलेल्या हातावर सायकलची चेन गुंडाळली होती. विद्युत वेगानं त्यानं हात पुढे केला आणि त्याच्या त्या हाताचा प्रहार तो त्वेषानं रहमत खानच्या तोंडावर करणार इतक्यात आपल्या छातीवर .38 ऑटोमॅटिक पिस्तूल रोखलेलं पाहून तो मागे सरला. बिल्ला जिथल्या तिथे खिळून राहिला. रहमतच्या हातात पिस्तूल बघून किटीसुद्धा जागच्या जागी दगडाप्रमाणे स्थिर झाली. रहमत अशा जागी काटकोनात उभा होता की वेळ आलीच तर बहीण भाऊ दोघांना एकाच गोळीत तो गारद करू शकतो. मी तुला काय सांगितलं की तू माझ्यावर पिस्तूल रोखलंस? अस्थिर स्वरात बिल्लाने विचारलं. आपल्या हाताला गुंडाळलेली चेन पहिली ती फेकून दे जमिनीवर, आताच्या आता लगेच. रहमत खाननं अत्यंत भयानक आवाजात बिल्लाला फरमावलं. रहमत खानचं हे रूप नवं होतं. बिल्ला आणि केटी दोघांनाही रहमतचं हे रूप संपूर्णतः अपरिचित होतं. बिल्लानं घाईघाईने आपल्या हाताभोवती गुंडाळलेली सायकल चेन काढून जमिनीवर फेकली. मी तुझी चेष्टा करत होतो, बिल्ला मरतुकड्या स्वरात म्हणाला. तुला झालंय तरी काय? तू तिकडे जाऊन उभा राहा, केटीच्या दिशेने खूण करत रहमत बिल्लाला म्हणाला. तू वेडाबिडा तर नाही ना झालास? केटीच्या जवळ उभा राहत बिल्लाने म्हटलं. बिल्लाकडे एकटक पाहत रहमत खाली वकला आणि त्यानं जमिनीवर पडलेली सायकल चेन झटकन उचलली. आता पटापट तोंड उघडा, सांगा इथं काय काय करून ठेवलंय?
बिल्ला आणि किटीकडे पाहत खडसावून विचारलं. दोघांनी उत्तर दिलं नाही. एका कोपऱ्यात हबकलेली मीनू ठकराल उभी होती. ती हा सगळा तमाशा पाहत होती. रहमत खानच्या या प्रश्नावर ती म्हणाली, बिल्लाला धमकवण्याचा तुला काही एक अधिकार नाही. आम्ही दोघांनी लग्न करायचं ठरवलंय. तू दखल देणार कोण? तू जर आम्हाला मदत केली तर मी डॅडींना सांगून तुला हवे तेवढे पैसे द्यायला लावीन. आहे कबूल? मीनू ठकरालचं हे बोलणं ऐकून रहमत खानची वाचाच बसली. तो स्तिमित झाला. त्याच्या हातातलं पिस्तूल किंचित जमिनीच्या दिशेने वळलं. भावशून्य नजरेने मीनू ठकरालच्या चेहऱ्याकडे तो पाहू लागला. रहमत खानची अवस्था पाहून बिल्लानं परिस्थितीचा फायदा घेत म्हटलं, हीच तर सगळी गोष्ट आहे ज्यासाठी तू इतका आणि तेही विनाकारण एक्साइट झालास. आमचं एकमेकांवर प्रेम बसलंय आणि आम्ही लग्न करणार आहोत. ऐक रहमत, आपण हिला हिच्या बापाकडे पोस्त करूया. मुलगी परत मिळाल्याचा त्याला इतका आनंद होईल की तो पोलिसात रिपोर्ट करणार नाही. आपण साफ वाचू. माझं आणि मीनूचं लग्न होईल. मी तुला वचन देतो, आम्ही तुला चांगल्या प्रकारे सांभाळून घेऊ. रहमत खान मीनूकडे पाहू लागला. ज्या नजरेनं ती बिल्लाकडे पाहत होती त्यावरून रहमत समजला की या दोघांचं सगळंच झालंय. ती नक्कीच याच्या प्रेमात पडली आहे. नंतर तो किटीच्या चेहऱ्याचं निरीक्षण करू लागला. नापसंतीची रेषा तिच्या चेहऱ्यावर सरळ सरळ स्पष्ट दिसत होती. रहमतला जाणायला वेळ लागला नाही की बिल्ला मिनूचा हा निर्णय, हे निर्माण झालेलं नातं मुळीसुद्धा मान्य नाही किटीला. ती साफ त्याच्या विरोधात आहे. त्या क्षणी रहमत खानला मोहिनी राजांचं स्मरण झालं. बिल्ला किटीला या योजनेत सामील करण्याचा आग्रह आपलाच होता. या विचारानं तो बेचैन झाला. त्यानं असा आग्रह धरला नसता तर त्याला हा दिवस पाहायला लागला नसता. आणि मोहिनी राजनला खंडणीची रक्कम मिळायला अजून 2 दिवस शिल्लक होते. तोच बिल्ला आणि मिनू ठकराल त्याच्या विरोधात गेले होते. किटीच काय ती आता त्याचं आशास्थान होतं. तिच्याकडून तो सहकार्याची अपेक्षा ठेवू शकत होता. पण किटीवर विश्वास ठेवायचा म्हणजे विषारी सापाला दूध पाजण्यासारखं होतं. तिकडे मिसेस उपाध्येला पण सांभाळायचं होतं. रहमत खान खरोखरच अडचणीत सापडला होता. त्याला काहीच सुचत नव्हतं. जितका तो या अडचणीतून मार्ग काढण्याचा विचार शोधत होता तितका अधिक तो यात गुरफटला जाऊ लागला. अशा द्विधा मनस्थितीत गुरफटलेल्या रहमतचं लक्ष अचानक फार्म हाऊसच्या कच्च्या रस्त्याकडे गेलं. धुळीचा लोट हवेत उडाला होता आणि एक वाहन फार्म हाऊसच्या दिशेने येत होतं. सब इन्स्पेक्टर काटदरेने आपली गाडी फार्म हाऊसच्या फाटकाबाहेर थांबवली आणि गाडीतून तो बाहेर उतरला. आपला चेहरा रुमालाने पुसत पुसत त्यानं सभोवतार दृष्टी फिरवली. कडक उन्हामुळे त्याचा चेहरा लालबुंद झाला होता. सभोवार दृष्टी फिरवता फिरवता त्याच्या लक्षात आलं की आपल्या हृदयात धडधड होत आहे. काटदरे जवळ कुठलंही हत्यार नव्हतं. काही क्षणानंतर तो अशा फार्म हाऊसच्या परिसरात प्रवेश करणार होता की जिथं जगातल्या एका अब्जाधीशाची मुलगी अपहरणकर्त्यांच्या तावडीत होती आणि त्या अपहरणकर्त्यांनी या संपूर्ण फार्म हाऊसचा ताबा घेतला होता.
ते फार्म हाऊस त्यांच्या संपूर्ण नियंत्रणात होतं. आपल्या उपस्थितीचा थोडा देखील संशय या गुन्हेगारांना आला तर ते आपली हत्या करायला जराही मागे पुढे बघणार नाहीत याची काटदरेला जाणीव होती. काटदरेनं फाटक उघडलं. कार फार्म हाऊसच्या दिशेने नेली. फाटकापासून साधारण अर्धा पाऊण मैलांवर फार्म हाऊसचं मुख्य प्रवेशद्वार होतं. काटदरे संथगतीने कार चालवित होता, त्यामुळे आजूबाजूचं त्याला व्यवस्थित निरीक्षण करता येत होतं. चौबाजूस झाडेझुडपं आणि गवत होतं. अधूनमधून वाळूची लहान मोठी टेकाडं होती. फार्म हाऊसच्या या परिसरात सुरुवातीला लपतछपत राहून नंतर फार्म हाऊसमध्ये अचानक प्रवेश करण्यासारखी जवळपास कुठलीच जागा नव्हती. फार्म हाऊसच्या प्रवेशद्वाराजवळ जाताच काटदरेने दीर्घश्वास घेतला. समोरच्या मोठ्या वरांड्याकडे त्याचं लक्ष गेलं. यावेळी तिथं कोणीच नव्हतं. सगळ्या खिडक्या बंद होत्या. कोणीच तिथे राहत नसावं असं पाहता क्षणी वाटत होतं. त्या क्षणी त्याची नजर अंगणात उभ्या असलेल्या फियाटकडे गेली. त्यानं नंबर प्लेट निरखून पाहिला. तो नंबर आपल्या मेंदूत नोंदवला. अचानक मनातून वाटू लागलं की कोणीतरी त्याला कुठून तरी लपून पाहत आहे. आपली कार वरांड्याच्या समोर भर अंगणात आणून काटदरेंनी थांबवली. कारबाहेर येऊन त्यानं चौफेर दृष्टी टाकली. काही क्षण तो तिथं बंद असलेल्या दरवाजाजवळ उभा राहिला आणि काय बोलावं कसं बोलावं याची मनोमन उजळणी केली आणि शांतपणे दारावरची बेल वाजवली. जाणारा मधला वेळ काहीसा उलार घालीतच गेला. कोणीच नाही की काय फार्म हाऊसमध्ये? प्रश्नानं अस्वस्थ झालेल्या काटदरेच्या कपाळावर अनिश्चिततेची आठी उमटली. काय करावं असं पुटपुटत पुन्हा एकदा अधीरतेनं त्याने बेल वाजवली. दाराच्या आतील बाजूस पायांचा आवाज झाला. किटीनं दरवाजा उघडला होता. भावशून्य नजरेनं ती काटदरेचं निरीक्षण करू लागली. दाराच्या चौकटीतून ती तसूभरही हलली नाही. या मोहिमेवर निघण्यापूर्वी त्याच्या बॉसनं, इन्स्पेक्टर इनामदारांनी त्याला अशा एका तरुणीचं वर्णन सांगितलं होतं, जिला मिनू ठकरालनं आपल्या सनराईज विलाच्या बाहेर आपल्या गाडीतून लिफ्ट दिली होती. आत्ता दारात उभ्या असलेल्या किटीला हे वर्णन हुबेहूब चपखल बसत होतं. काटदरेंनी स्वतःला सावरलं. चेहऱ्यावर गोड हास्य आणत त्यानं विचारलं, सॉरी मॅडम, मला मिस्टर रघुवीर उपाध्येंना भेटायचं आहे. आपण मिसेस उपाध्ये? ती दोघं बाहेर गेली आहेत. त्याचं बोलणं मध्येच तोडत किटी अत्यंत थंड स्वरात म्हणाली, तुम्ही या फार्म हाऊसच्या म्हाताऱ्या आजी आजोबांना, शांतीदासांना ओळखत असालच. त्यांनी काही महिन्यांनी हे फार्म हाऊस मला भाड्यानं द्यायचं निश्चित केलंय. इथून जात होतो, म्हटलं आलोच आहोत तर एकदा फार्म हाऊस नजरेखालून घालावं. आपल्याला हवंय तसंच आहे की नाही ते पाहावं. तुमची काही हरकत नसेल तर जरा आत येऊन पाहू का?
हे पहा मिस्टर, मी उपाध्याय साहेबांच्या आणि मॅडमच्या गैरहजेरीत तुम्हाला आत येण्याची परवानगी देऊ शकत नाही. I am sorry. जशी आपली इच्छा. सॉरी, तुम्हाला डिस्टर्ब केलं त्याबद्दल I am very sorry. All right. आणि किटीनं धडकन दरवाजा बंद केला. आपल्यावर कोणाची तरी करडी नजर आहे याची जाणीव त्याला मगाशी येत होती. आता या क्षणी ती जाणीव नाहीशी झाली होती. आळसावलेल्या गतीनं तो डुलत डुलत आपल्या गाडीजवळ आला. आपण किंचित जरी कुतूहल दर्शवलं किंवा नुसती उत्सुकता जरी दर्शवली तरी आपल्याला गोळ्या घातल्या जातील आणि या गोळ्या कुठूनही कुठल्याही दिशेने झाडल्या जातील या विचारानं काटदारेनं गाडी स्टार्ट केली. फाटक उघडच होतं. मगाशी त्यानं ते उघडच ठेवलं होतं जाणून बुजून. काही गडबड झाली तर फाटक उघडं असलेलं बरं. फाटकाजवळ येईपर्यंत त्याचे प्राण जणू कंठाशी आले होते. मुख्य रस्त्यावर गाडी नेऊन त्यानं काही अंतरावर उभी केली. घाईघाईनं शर्ट पॅन्टचे खिसे तपापले. शर्टच्या खिशातून त्यानं एक चिटोरं बाहेर काढलं. ते बसचं एक जुनं तिकीट होतं. त्या तिकिटाच्या मागे त्या फियाटचा नंबर लिहून त्यानं ते तिकीट खिशात जपून ठेवलं. अर्ध्या पाऊण तासानं काटदारे आपल्या पुणे CIDच्या कार्यालयात आला. 2 ग्लास थंड पाणी प्यायल्यानंतर त्याला बरं वाटलं. त्यानं इनामदारांना फोन लावला. सर, तुमचा अंदाज बरोबर निघाला. ज्या मुलीनं दरवाजा उघडला तिचं रूप रंग पाहता मिस ठकरालनं जिला लिफ्ट दिली त्या तरुणीच्या वर्णनाशी तंतोतंत जुळणार आहे. आणि काटदारेनं फार्म हाऊसच्या एकूण बाह्य परिसराचा तपशील दिला. गुड, इनामदार उत्साहाने म्हणाले. आता तू कांबळे आणि देसाईला बरोबर घे. अगदी हत्यारबंद तयारीने. पहाट होता होता पिरंगुटच्या त्या फार्म हाऊसवर पोचा. तुम्ही जितक्या जवळ पोचाल तितकं उत्तम, कारण कच्चा रस्ता पायीच पार करणार आहात तुम्ही. दुर्बीणसुद्धा बरोबर घे, दूरवरचं पाहायला उपयोग होईल. 24 तास त्या फार्म हाऊसवर लक्ष ठेवायचं आहे. त्या हाऊसमध्ये कोण कोण किती जण आहेत याची उत्तमभूत माहिती हवी आहे. समजलं का? काटदारे मनातल्या मनात इनामदारांना उलट उत्तर देऊ लागला. हा माझा होणारा सासरा पण कठीणातल्या कठीण कामं माझ्याकडून करून घेतोय. म्हणे सासरा एकदम खडूस आहे. येस सर, समजलं. पहाटेपर्यंत आम्ही तिथे पोचतो. मनातली उलट उत्तर दूर सारीत प्रत्यक्षात काटदरे उत्तरला. काटदरे, लक्षात ठेव, पुन्हा एकदा सांगतो, त्या लोकांना किंचित देखील संशय येता कामा नये. याबद्दल एकदम सावध राहा. ती सगळीच्या सगळी जबाबदारी तुझी, हे विसरू नकोस. कारण नसताना लहानसा सुद्धा धोका पत्करू नकोस. तू माझा होणारा जावई जरी असलास तरी सर्वप्रथम तू एक चांगला पोलीस ऑफिसर आहेस, निडर आणि हुशार. डिपार्टमेंटला तू हवा आहेस. त्यामुळे सर्व जबाबदाऱ्या लक्षात ठेवून पिरंगुट मोहीम, ऑपरेशन पिरंगुट फत्ते करायचं आपल्याला. So good luck my boy. देव तुझं रक्षण करेल. And all the best. मनापासून सदिच्छा देऊन इनामदारांनी फोन बंद केला. इनामदारांच्या शुभेच्छापूर्वक प्रेमळ सूचनांनी सब इन्स्पेक्टर काटदरेचं मन हेलावलं.
मगाच्या उलट उत्तरातून डोकावणारा गुस्सा आता कुठल्या कुठे पळाला. अतीव समाधानानं त्यानं रिसिव्हर ठेवला आणि हवालदार कांबळेंना साद दिली. दादर चौपाटी जवळच्या पार्कवे हॉटेलमधल्या रिसेप्शननं रघुवीरकडे पाहून प्रसन्न हास्य केलं. Good evening mister Singhania. अतिशय नम्र हळूवार स्वरात अभिवादन करून रिसेप्शनिस्टने रूम नंबर 25ची किल्ली रघुवीरच्या समोर ठेवली. आपण फक्त आजची रात्र थांबणार आहात ना मिस्टर सिंघानिया? तिनं अदबीने विचारलं. हो, आजची रात्र. उत्तर देत त्यानं किल्लीचा तो बॅच उचलला आणि जिने चढून तो रूम नंबर 25मध्ये आला. 2 दिवसापूर्वी मोहिनी राजांना रघुवीरचं बुकिंग इथं राजदत्त सिंघानिया या नावाने केलं होतं. 7:30 वाजून गेले होते. हातातील जड सुटकेस रघुवीरनं पलंगाखाली सरकवली आणि बूट काढून तो पलंगावर बसला. त्याचं सारं लक्ष आपल्या लाडक्या पत्नीकडे, अंजलीकडे आणि प्रिय बाळाकडे लागलं होतं. कसे वागत असतील हे बदमाश आता या दोघांबरोबर? काही विपरीत अघटित तर घडलं नसेल ना माझ्या मागे? या विचाराने तो अस्वस्थ झाला. या क्षणी त्याच्या पलंगाखाली असलेल्या त्या सुटकेसमध्ये जवळपास 3 कोटी 80 लाख रुपये आहेत. हुंडी कॅश करून घेताना त्याला कसलीच अडचण आली नव्हती, याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. उद्या त्याला आणखी 2 मोठ्या सुटकेस विकत घ्यायच्या होत्या. उरलेल्या हुंड्या उद्या सकाळी कॅश करून घ्यायच्या होत्या. शेवटची हुंडी अंधेरी वर्सोवा शाखेच्या बँकेत जाऊन वटवायची होती. रात्री 11 वाजता त्या बदमाशाचा फोन येणार होता. रघुवीरला आपल्या चेहऱ्यावर मारलेल्या वळांची या वेदना अद्यापही ठसठसत होती. दिवसभराची धावपळ आणि क्षणभरही कमी न झालेली मानसिक यातना त्याचं मन आणि शरीर दोन्ही कमालीचं थकलं होतं. काही न खातापिता त्यानं स्वतःला पलंगावर झोकून दिलं. थकव्यामुळे डोळे जडावलेला रघुवीर उपाशी पोटी झोपण्याचा प्रयत्न करू लागला आणि पुढल्या अर्ध्या तासातच तो शांतपणे झोपी गेला.